Khopoli येथील नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणातील 11 आरोपींना शुक्रवारी न्यायालयाने 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या सर्वांची रवानगी तळोजा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. दरम्यान हत्येची प्रत्यक्ष सुपारी घेणाऱ्या ईशा पापा शेख आणि आदिल मुख्तार शेख यांच्या पोलीस कोठडीत 12 जानेवारीपर्यंत वाढ करण्यात आली आहे. मंगेश काळोखे यांची 26 डिसेंबर रोजी सकाळी खोपोलीतील गजबजलेल्या ठिकाणी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पोलीस तपासात हे हत्याकांड राजकीय वैमनस्यातून घडल्याचे समोर आले आहे. काळोखे यांचे राजकीय विरोधक देवकर कुटुंबाने त्यांच्या हत्येसाठी 20 लाख रुपयांची सुपारी दिली होती. न्यायालयीन कारवाई या प्रकरणी अटक करण्यात आलेले मुख्य सूत्रधार रवींद्र परशुराम देवकर, उर्मिला देवकर, दर्शन देवकर, धनेश देवकर यांच्यासह सचिन चव्हाण, महेश धायतडक, सागर मोरे, सचिन खराडे, दिलीप पवार आणि ओमकार मगर यांना 9 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. शुक्रवारी कोठडीची मुदत संपल्याने त्यांना खालापूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. या हत्याकांडातील संशयित आरोपी अरमान अलाउद्दीन शेख, राहणार हडपसर पुणे, सुधाकर घारे, राहणार सांगवी कर्जत आणि भरत भगत, राहणार अवसरे कर्जत हे अद्याप फरार आहेत. पोलीस पथके त्यांचा कसून शोध घेत आहेत. Janoday करिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.